पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव परिसरात असलेल्या काशीद पार्क जवळील एका बिगारी कामगाराच्या घराला गुरुवारी भीषण आग लागली. या आगीत या कामगारांचे अंदाजे 5 लाख रुपये जळून खाक झाले आहेत. घराला आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्याने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुख्य अग्निशमन केंद्र आणि रहाटणी अग्निशमन केंद्रातून 4 अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवण्यात आल्याची माहिती अग्निशमन अधिकारी गौतम इंगवले यांनी दिली. दाट लोकवस्तीमुळे अग्निशमन बंबाला घटनास्थळी पोहोचण्यास विलंब झाला. आग 20 मिनिटात आटोक्यात आणण्यात आली. कामगारांनी घरात ठेवलेली रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू जळाल्या. 20 पत्र्याची घरे या आगीत उद्ध्वस्त झाली असून सुमारे 5 लाख रुपये रोख रक्कम आणि 5 तोळे सोन्याचे दागिने असे 10 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज अग्निशमन दलाने वर्तवला आहे.